गुड आफ्टरनून मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग काढायचं कारण असं आहे की माझ्या कॉलेजचा आज कॅम्प जाणार आहे, नागोठणे कॉलेजचा कॅम्प जाणार आहे आंबेघरला. तर जास्त तर लांब नाही जाईत, साईडलाच आहे, बाजू बाजूच्या गावातच जातं आहे. बट असा वाटला की मला एक ब्लॉग घ्यावा, म्हणजे जी काही मजा असतं कॅम्पची आठवण आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ कॅप्चर करून ठेवावी म्हणून. ह्याला शुद्ध तर बोलायला नाही जमत बरोबर तिकडे. तर ह्याला शुद्ध तर बोलायला नाही जमत बरोबर. तर पहिला ब्लॉग आहे मित्रांनो, तर समजून घ्या, काय बोलू काय समजत नाही, म्हणजे काय चुकलं तर समजून घ्या. तर आम्हाला आज बोलवलेला आंबेघरला बोलवलेला दोन वाजता, सर्व बॅग वगैरे भरून दोन वाजता बोलवलेला, सगळी पोचलेली आहेत, पण मी अजून घरीच आहे. तर माझ्या अजून आंघोळ नाही झाली, मी आताशी उठलो आहे. मी उठलो असतो लवकर ते दोन वाजता काय गेलो नसतो. बघू शकतो, दाखवतो तुम्हाला, खोटा वाटेल दोन वाजून दाखवतो. हे बघा, पावणे तीन वाजलं, तीन वाजायला आलं तरी मी अजून घरीच आहे. मला आता शिवाय देणार आहेत यायला. असले उन्हाचा कोण बोलवलं नाही. हा बघा ऊन, हा ऊन बघू शकता, या असले उन्हाचा कोण जाईल काय? हा एवढा ऊन, असं चार वाजता आरामात बोलावलं तर असले उन्हाचा बोलावला आहे. तर जाऊ दे, तर मग आंघोळ वगैरे धुतो, नंतर मस्त आरामात जातो. पहिले बघतो, दाखवतो बॅग. आता बॅग भरायची बाकी आहे, अजून अर्धेच भरले बॅग. हे बघा, या अर्धेच बॅग भरून झाले, अजून एवढं कपडं भरायचं आहे. चायला जॅकेट आहे असं तिकडे बाहेरच. बॅग बघा, सहा दिवस कॅम्प आहे आणि बॅग बघा एवढीशी झाडभरशी बॅग घेतले. लोक सगळे पोराही तसं काही कुठं गोव्याला जातं एवढ्या बॅगी घेतल्यात. आणि माझी बॅग बघा झाडभरशीच आहे. आता ते नंतर कपडा भरताय. पहिला आपण आता आंघोळ धुवून घेतो, तर चला डायरेक्ट भेटू आंघोळ धुतल्यावर. Bye bye. तर मित्रांनो फायनली रेडी झालेला आहे, टाईम तर जाम झाला आहे. तो दाखवतो तुम्हाला किती टाईम झाला होता. हा बघा, दोनचा टाईम होता, वाजले बघा आता पाच वाजायला आलं ह्याला. तर चला आता निघूया, डायरेक्ट भेटू. कुठं भेटायचं, कुठं भेटायचं? पहिला आता तुम्ही विघ्नेशकडं, म्हणजे माझ्या गावातला मित्र आहे विघ्नेश, तो पण माझ्याच कॉलेजला, आम्ही सोबतच असतो एका वर्गात. तर बघू तो येतं आहे का, तो बोललेला नाही नाही कालपासून, तरी बघतो त्याच्याकडे जाऊन आता. चला चला आता निघूया डायरेक्ट गावात जातो विघ्नेशकडं. चला भेटूया, पहिला घराला बाय बाय करतो. तर चला घराला बाय बाय करतो, चला निघूया आता. हे इकडे बघा खेळतात, अरे भगत हो, हो. तर चला तर आता आलेलो आहे गावाला, तर बघू शकता विघ्नेश पण जातोय. बघूया निघालाय का. ए विघ्नेश, ह्याला हा बघा, हा फोनवर बोलतोय. आईच्या गावात चल ह्याला ह्याला कधी पण आता नाहीच असतं.
नाही बाबा
चल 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 रे. तर मित्रांनो जॅकेट काय काढलेलं आहे, भेंडी जाम गरम होते त्याच्यात. ह्याकडे येऊन हा बघा, ह्याला कुठे यायची माहितीच नाही. कॉलेजला असं ना, कॉलेजचं फंक्शन होतात, डेज होतात ना, त्याला पण हा पोचत नाही. ह्याला कॉलेजची मजा करायची माहीत नाही. हा बघ हा बघ, चल रे. जायला जाऊन दे, मला जाय एकट्याला जायला लागल. मला सोडाय तरीच आता नेळी फाट्यावर. या कपडा चेंज करून त्याला बोलवलाय सोडायला, गाडी घेऊन येते मला सोडायला. कुठे गेला? तर चला डायरेक्ट भेटू नेळी फाट्यावर. येऊन एक तास झालाय, सॉरी एक तास नाही, किती तास झाला का येऊन? अर्धा तास झालाय तरी इथे एस टीचा पत्ता नाही. भेंडी असा वैतागलो ना, असा वैतागलो, असं वाटतं घरी जावा परत.
घरी जाऊ परत.
हा, इथं अशा ह्या अशा गाड्या येतात, आई गाड्या पण निघत नाही. फायनली आता वेलशेत फाट्यावर पोहोचलेलो आहे. आणि मगाशी मला मित्रांनी कॉल केला की तू ये, मी इथं पोहोचलो वेलशेत फाट्यावर ना. आता मी त्याला फोन लावला तर साला अजून घरीच ह्यापालतंय.
कंट्रोल.
तर आधीच लेट झाला, आता सहा वाजता, दोनचा टाईम दिलता ना, झाले सहा वाजला, बघू शकता. वैताग आला ना भेंचो. आणि फायनली हा आकार माशा आला वाटतं, बघू दे या बसमध्ये आलाय का. हाय हाय हाय. आणि बघू शकता हा फायनली आकार माशा आलेला आहे. तर चला तर जाऊ डायरेक्ट आपण ते आमच्या जागेवर. चला इथनं बॅग वगैरे घेतो. खाणं दुखलं घेऊन घेऊन कांद्यावर म्हणून इथं ठेवलेलं. काय बोलतात भावा?
तर चला भेटू डायरेक्ट कॅम्पवर. यायला कोण गाडीवाले दया करा आमच्या एवढं लांब चालत जायचं बोलला म्हणजे आयला डोका नाही चालत. बघा असं डबल डबल शीट येतात. काम काय चालू आता पक्षी बघा, आता दिसला का? एकच कावला दिसला. हे बघ, हे बघ, कावलं बघ, कावलं बघ. अरे आमचं आता संध्याकाळ झाले, किती वाजलं ते पण नाही माहीत. सहा वाजून नऊ मिनिट झालं. तर चला तिकडे चाय बी घेऊन मोकळं झालं. तर आम्ही अजून जातो. तर फायनली पोचलेलो आहे गाव आंबेघर गाव, पिंगोडे, पिंगोडे पण बोलतात ना.
पिंगोड्या वस्तीचा आंबेघर.
तर चला आता फायनली गावात पोहोचू, गावात एंट्री होईल, दाखवतो बघा.
बॅगी हाय बाबा,
तर आता मॅगी बिगी घेतली, मॅगीचे पॉकेट दाखव. हे बघा आता मॅगी घेतली, जाऊन पहिले मॅगी खातो, बॅगेत ठेवतो, रात्री खाऊ.
ठेवतोय आम्ही बॅगी बिगी ताणून.
मातीच बितीच आणले, काटक्या जमा करायला लागतील. इथं एक दुकान आहे, समोर एक दुकान आहे, समोर समोर दुकान.
इकडे हे काय न्याला नसल, हे काय न्याला नसल.
काय झालं बोलतात जुगलबंदी, जुगलबंदी. आता फायनली जवळ पोचलेलो आहे. जाम कालोख झाला, टॉर्च लावायला लागली इथं व्हिडिओ काढायला. बघा समोर ना कालोख बघा ना, जायला पायाखाली काय आला तर भेंडी चावल काचकन.
आम्हाला काय पायाखाली काय दिसत नाही. गटर कोसळलो, कोसळता कोसळता वाचलेलो आहे. आता तिकडे कोसळलो आहे.
त्या गटरात कोसालता कोसालता वाचला. तर चला आता आलेलो आहे. कुठं आलो रे?
आता एन एस एस कॅम्पच्या जवळ जरा चार पाऊल.
आता एन एस एस कॅम्पच्या जवळ आलेलो आहे. तिकडे हाय कोण, कोणचा आवाज तर येत नाही.
आवाज येत नाही.
बघू त्याला जाऊन आता डायरेक्ट.
झोपली का काय माणसं काही समजत.
आणि मित्रांनो आता बघा इथं आईच्या गावात उजेड बघ इथे आला. इथं आतमध्ये सगळे बसलेले आहेत, दिसत नाहीत ना. त्यांचा आहे ना तो परिसर लेक्चर घेतात, ते लेक्चरला आता जायला कंटाळा येत आहे. नमस्कार मित्रांनो, आता जेवायचा टाईम झालेला आहे. भूक तर जाम लागले. भेंडी जेवायला कधीपासून घेतात. ह्या बघा बॅगा, या खुर्चीतच झोपायचा, चादरी पण आहे. ताट काढतो जेवायला ना आता.
ए अनिश भाई, अनिश भाई बरोबर आहे का काढू?
एक नंबर. हा कुठला कबूतर, हा कुठला कबूतर.
बरोबर आहे.
तर मित्रांनो आता जेवण वाढायला जातोय. दाखव काय नशीब आहे, पहिल्याच दिवशी चिकन.
कोण बोलला बिर्याणी आहे मग?
येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे.
असं वाटतं आता इथंच बसावं. हा नाही मी वाढते हो. बघा जेवाय बसलीत, लग्न झालं आता जेवाय बसलेत. चिकन आहे पहिलेच दिवशी काय नशीब असं त्याला मागापासून सांगितलं बिर्याणी आहे, आता ज्या चिकन दिला. सर्व जेवाय बसले सर्व नाही तर काय यायला.
One hour later.
तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालेलं आहे.
या जेवायला. आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे. जेवणार आहोत चिकन.
जेवण बिवण झाला. तिथं सांगितलं बिर्याणी आहे म्हणून आलो नाही तर हा बघा काय अरे द्यावा हा हा चिकन आहे.
रंग तू सोड रे चंद हा तू ना मजसाठी.
जेवा जेवा.
ए ए दीपेश ये ना बोल चल. आता दीपेश आणि आम्ही सगळे एक भजन म्हणणार आहोत.
कुठला शंकरा?
ए भोला शंकरा.
शंकरा काय चल मी नाही बस त्याच्यावर, बस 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 त्याच्यावर तू जाईल तू, बस बस.
चला आता आमच्या गायिका सानिका बामणे आता आपल्याला ए दीपेश दीपेश बोलणार आहेस पाठवून.
घ्या चला, घ्या चला.
लाव गाणं लाव.
ए ह्या ह्या दोघींनी सगळं खान करून टाकले.
सॉरी नको बोल.
हम्म, घ्या चला थांबा.
तर आता मी भजन बोलता या भजन बोलायला
या भजन वर
हा बघा पाठवून फक्त जोरात बोला.
मला शुद्ध तर जमणार नाही बोलायला अजिबात नाही.
बोल, मी आता काय बोलतोस तो.
ए दाखव ना त्यात सलू काढ ना.
आयला तोंड बघ थोबाल झोपत झोप यायला लागले.
हे बोला दीपेश बोला. ए तुम्हाला शपथ आहे पाठवून जोरात वरडायचा.
हे आलोच मी, दोन मिनिटात आलो बाबा.
हे बोला हो बोला हो शपथ आहे हो शपथ आहे.
ए पा ए राज फडका वगैरे असं तान फडका.
ए भोल्या शंकरा,
शंकरा
ए भोल्या शंकरा
ए भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची.
आवड तुला बेलाची.
बावलट.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे मी सांगते मला बोलू दे तर पहिलं कुठं बोलून चालला.
डॅशिंग शिवी देतो सगळ्यात भारी पोरी मला जाम आवडतं असं असं शिव्या द्यायला पाहिजे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आता भजन मंडळी वाढलेली आहे.
ए, ये लवकर. पेपर कसं अंतर ते पुसायला घे फक्त. लहान नाही बसायला.
अरे
अय्या काहीतरी वाजवा. घे वाजवता पुढं बोल.
वन टू थ्री.
हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा,
हा बोला शंकर बघा बोला शंकर.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
तुम्ही बोला ना, आम्ही बोलतो.
जेवण मंडळी, भजन मंडळी.
फक्त आम्हाला फक्त दाखवा.
कर, हात कर, हात कर. दिसत तर नाही, सोबत तर दिसत नाही.
ए बोला जोरात बोला आम्ही पाठवून.
हा माझा भाव सख्खा.
बोल तेवढा तर तेवढा. आणि कायच नाही झालं ते. मी सख्खी मैत्रीण.
सख्खी मैत्रीण आहे.
One hour later.
तर मित्रांनो, आता सगळा उरकलेला आहे, बघू शकता. म्हणजे मागाशी बघा कसं भरले भरलं, आता सगळं खाली झालेलं आहे. झोपायचा टाईम झालेला आहे. तर आता पोरी वगैरे गेला सगळं त्यांच्या जागेवर तिकडे, म्हणजे त्यांना रूम आहेत तिकडे झोपायला. तर डायरेक्ट भेटू आता उद्या. चला, आता डायरेक्ट उद्या भेटू. Bye bye, good night, sweet dreams. हे पण बाप्पा बघू शकता, तर आता झोपतो. बोल रे, इंग्लिश बोल, इंग्लिश बोल.
हे मला नाही रे इंग्लिश. गुड नाईट मित्रांनो, झोपा आता, आम्ही पण झोपायला चाललोय.
आणि हा आमचा राहुल कुमकावत काय.
Two hours later.
तर मगाशी मी गुड नाईट बोललेलो खरा, पण झोप काय लागत नाही आणि भूक पण लागले जाम. मला घरी जेवायची तर सवय आहे या टायमाला. तर वाजलं किती वाजलं किती रे?
दोन वाजले.
रात्रीचं हां, रात्रीचं दोन वाजलं. आणि आता आम्ही बनवता मॅगी, तुम्ही बघू शकता. हा हा आकार माशा बघा. हा
पुरं हौशी नाही रे आपली, झोपलीच द्यायला.
बघा, आता मॅगी शिजवता. रात्रीचं दोन वाजलेलं आहेत आणि हे टायमाला मॅगी शिजवता. रास भूक लागले. अरे अरे हो आ- बघू शकता. या आता मॅगी खायला, नका येऊ ना आलं तरी जमल.
तुम्ही या आमच्याकडे.
मध्ये बघू दे का हाय काय. फुलं ठेवली त्याच्यात.
मॅगी कशी आहे? मॅगीची अशी आहे.
अरे भेंडी हा दूध ठेवायला पाहिजे होतो. कॉफी होती मस्त ह्याच्यात. दूध ना. चला, आता मस्त मॅगी झालेली आहे.
अरे
गरम गरम.
वीस आहे, भाग झाला ती. छोटी वाटी आहे.
कोणत्या चार्जिंगला मॅगी खाता खाता ही पब्लिक अशी वाढलेली आहे.
एक मोठी घेऊ.
हा आकाश येवले.
आणि आता तुम्हाला सांगतो, मी आहे, मी कुठला म्हणजे गाव सांगू काय?
गजब बेइज्जती है.
रुको जरा, सबर करो, बोल.
तू काय नको सांगू तू.
अं, सध्या माझं लक्ष मॅगीकडे आहे, मला काय सुचत नाही. माझी गॅस बंद आहे आणि आणि
भारी जोक झालेला आहे.
मॅगी बनवते ना, गॅस बघा बंद आहे.
आणि खाली खाली गॅस बंद आहे.
कुठं गेली ना गॅस पण दिसत नाही. अरे जायला हे बघ.
हे हे परिणाम फक्त असेच होऊ शकतात त्या कारण आपली झोप नाही झाली. रात्रीच्या तीन वाजता मॅगी बनवले असंच होतं.
चड्डी घातल्याने शॉर्ट लावतोय. रात्रीचा आता दोन सव्वा दोन झालेला आहे.
चड्डी घातल्याने शॉट लावते असा प्रकार झालाय.
थांबा, तुम्हाला मी गॅस कसा
A few moments later.
चला आता मॅगी खाऊन झालेली आहे. हा बघू आता ह्याला ह्याला भांडी घासायला ठेवला आहे. हा, धू रे तू, धू मागे घास. आता आता घासायला
नीट पूस.
नीट या पुसायला आता यात साखर ठेवतोय.
त्याने नसेल माझ्या माझ्या
टी शर्टने पुसला घामाला सकाळी आंबट लागल.
सकाळी
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आता साखर आंबट लागेल तुम्हाला.
साखर आंब
बघू शकता साखर तुम्ही कुठे आहे साखर? ही आपली साखर आहे.
पुसलंच ना नीट नाही चिटकत साखर सगळी.
हे आता टोपात टाकायचे आहे आणि टी शर्टने पुसले चाय आता सगळ्यांना सकाळी आंबट लागल.
बघू शकता खारट खारट. आणि इकडे बघू शकता बॉडी बिल्डर आपले भांडी घासताना.
पैसे चालू.
हीच तर एक्सरसाइज आहे, हीच तर खरी मेहनत आहे, इथंच तर बॉडी बनते. लोक म्हणतात जिम मध्ये, जिम मध्ये आमचे पण बायसेप आहेत, थोडे थोडे दिसतात.
ही बघा, हे हे दंड बघा, हे भांडी घासून दंड बघा कसं झालं.
नाही हे बघा, बघू शकता तुम्ही.
इंडियन आंटी सारखं हात धरत
चेस्ट बघशील तर पोरीला लाजवेल.
बरोबर.
त्याच्याकडे बघून त्याच्या.
The next day.
पाणी द्या, प्लीज जरा पाणी द्या, प्लीज पाणी.
शिवानी जाणून आपल्याला चहा प्यायची आहे.
तो भडवा आमचा टीम लीडर पाचला तर अंडाचा उठवायचा रोजचा.